उरण मधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण, विविध संघटनांकडून पाठिंबा. कामगार नेते भूषण पाटील यांनी मांडल्या शिक्षकांच्या व्यथा व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषणाचा दिला इशारा.
ह्या JNPT विद्यालयातले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आजपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. यापूर्वी त्यांनी खूप चर्चा, अर्ज, विनंत्या सर्व केल्या, परंतु त्यांच्या ज्या कायदेशीर मागण्या आहेत त्या तशाच पडून आहेत गेल्या 6 वर्षाहून जास्त. जे पहिली मागणी अशी आहे त्यांची की त्यांना आतापर्यंत 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग ह्याचे ॲरियर्स थकबाकी दिलेली नाही, त्यांचे त्यांना कुठल्याही प्रकारचे महागाई भत्ता दिला नाही. अशा त्यांच्या आर्थिक त्यांची फार मोठी मागणी इथं आहे. जे गव्हर्नमेंटने GR काढले त्याचं त्यांना बेनिफिट दिला नाही. तर हे फार मोठी JNPT प्रशासन RKFची ही चुकी आहे. RKF सांगते आम्हाला पैसे मिळाले नाही, JNPT पैसे मिळाले आहेत, हे एक महत्त्वाची मागणी आहे. दुसरी, इथं जे रिटायरमेंट शिक्षक आहेत त्यांच्या अजून त्यांचे रिटायरमेंट बेनिफिट्स काय सर्व दिलेले नाहीत. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट टीचर आहेत ज्यांना तुटपुंच्या पगारावर काम करायला लागतं. अशा ह्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन हे आजपासून उपोषण सुरू झाले. त्यांचा निर्धार आहे कुठल्याही परिस्थितीत ह्या आमच्या अकाउंटवर आमचे जे कायदेशीर देण्याचे पैसे आहेत हे जमा होत नाही तोपर्यंत आमचे हे आमरण उपोषण चालू राहील. या उपोषणाला सर्वांनी पाठिंबा देत आहेत. या भागातले संपूर्ण नेते मंडळी, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते सर्वांनी यांना पाठिंबा दिलेला आहे आणि हा जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहील.
लाल सलाम, लाल सलाम.